सर, मला सांगा की आमच्या विद्यार्थ्यांना प्रश्न आहे की बाबा अभ्यास करताना म्हणजे तुम्ही सिलेबसपासून जर थोडीशी सुरुवात केली तर बरं होईल. म्हणजे कसं सांगाल तुम्ही की सिलेबस कसा असतो किंवा कुठून सुरुवात केली पाहिजे?
तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वेबसाईटवर जो आयोगाने सिलेबस दिलेला आहे, आयोग नक्कीच ते सिलेबसला धरूनच कायम प्रश्न काढत आला आहे. माझं तर असं मत आहे की आपण अभ्यास करताना कायम सिलेबसची एक झेरॉक्स काढून आपल्यासमोर चिटकवलेली असायला हवी आणि कायम तो सिलेबसच फॉलो करायला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त काही करण्यात काहीच पॉईंट नाही.
अच्छा, म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, सांगायचं झालं तर की सिलेबसच्या व्यतिरिक्त बाकी काही करू नका असं सरांचं म्हणणं आहे. म्हणजे सिलेबसला धरूनच आपण अभ्यास केला पाहिजे. सर, मला थोडक्यात सांगाल का बाबा कुठल्या विषयाला कुठलं बुक वापरलं पाहिजे? अगदी थोडक्यात सांगा.
तर पॉलिटी विषयासाठी रंजन कोळंबे सरांचं बुक आहे. हिस्ट्रीसाठी सुद्धा रंजन कोळंबे सरांचंच बुक आहे. इकॉनॉमीसाठी देसले सर किंवा रंजन कोळंबे सरांचं बुक आहे. इंग्लिशसाठी महेश पाटील सरांच्या नोट्स आहेत किंवा त्यांचं PYQ अनालिसिसचं बुक आहे. मराठी ग्रामरसाठी सुद्धा मोरा वाळंबे सरांचं बुक आहे. अशा पद्धतीने जी मार्केटमध्ये प्रचलित पुस्तकं आहेत, जी सर्वमान्य पुस्तकं आहेत तीच वापरली पाहिजेत. आणि सायन्ससाठी सुद्धा बसके सर किंवा कोलते सर यांचे बुक सुद्धा अप्रतिम आहेत. त्या पुस्तकांतून सुद्धा चांगले प्रश्न रिपीट होतात. परत आपल्या स्टेट बोर्डचा सुद्धा विद्यार्थी मित्रांनी पुरेपूर फायदा करून घेतला पाहिजे. 11वी इतिहासाचे जुने पुस्तक असेल, 8वी 9वी 10वीचे सायन्स, इतिहास, भूगोल याची पुस्तक असेल, त्याच्या तुमच्या 5-6 वेळा वारंवार रिपिटेशन झाल्या पाहिजे, तरच तुम्हाला प्रिलिम्सला मेन्सला जाताना कॉन्फिडन्स येणार आहे.
अच्छा सर, म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, काय सांगितलं सरांनी की स्टेट बोर्ड हे महत्वाचं आहे आपल्यासाठी. पहिल्यांदा आपण स्टेट बोर्डवरती भर दिला पाहिजे. त्याचबरोबर पॉलिटीसाठी रंजन कोळंबे सर, एम लक्ष्मीकांत, हिस्ट्रीसाठी रंजन कोळंबे सर, समाधान महाजन सर, त्याचबरोबर सचिन बसके सरांचं सायन्ससाठी, कोलते सरांचं सायन्ससाठी, लक्षात घ्या. आणि जॉग्राफीसाठी सर कुठलं वापरलं होतं आपण?
जॉग्राफीसाठी मी दीपस्तंभ पब्लिकेशनचं बुक वापरलं होतं. सौदी सरांचं सुद्धा बुक अप्रतिम आहे, पण मात्र माझ्याकडे दीपस्तंभचंच बुक अवेलेबल असल्यामुळे त्याच बुकचा वापर केला.
अच्छा.
जॉग्राफीचा अभ्यास करताना सर एक मित्रांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण जॉग्राफीचा नुसतं वाचत जातो आणि त्या गोष्टी लक्षात राहत नाहीत. मी माझा अभ्यास करताना कसं करायचं मी थोडं थोडक्यात सांगतो. तर आपल्याला स्टेशनरीच्या दुकानात गेल्यानंतर भारताचा, महाराष्ट्राचा, जगाचा हे मॅप मिळतात, कोरे मॅप मिळतात. आणि त्या मॅपमध्ये तुम्ही समजा पर्वत चॅप्टर करताय किंवा नद्या चॅप्टर करताय, तर ते मॅपमध्ये आपण ती आकृती काढत जायचं, त्या आकृती आपल्या डोक्यामध्ये सेव्ह होत राहतात. आणि मी प्रत्येक वेळेस रिव्हिजन करताना तसंच करायचो. त्याच्यामुळे नंतर नंतर मला भूगोलचं पुस्तक वाचायची अक्षरशः अशी गरज लागत नव्हती. मी फक्त माझ्या जुन्या काढलेल्या नकाशे आहेत त्याचंच मी रिव्हिजन करायचो आणि माझा सगळ्यात कमी वेळात रिव्हिजन होणारा विषय हा जॉग्राफी त्याच्यामुळे तयार झाला होता.
अच्छा अच्छा, म्हणजे बघा आपण पुस्तकं वाचत असताना आपल्याबरोबर कोरे मॅप ठेवले पाहिजे, आलं लक्षात. आणि त्यांनी काय होतं की आपला अभ्यास अजून अप्रतिम होत जातो. कसं आलं? मला सरांना एक विचारायला आवडेल. सर, आता हे झालं तुमचं अभ्यासाचं शेड्यूल, लक्षात आलं का? किंवा अभ्यास कसा केला, काय केलं ते. मला एक विचारायचं होतं की तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला रिझल्ट ऐकला, तुम्ही तुमचा रिझल्ट कळला, त्यावेळेस तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती?
रिझल्ट खरं तर रिझल्ट रात्रीच्या 12 वाजता डिक्लेअर झाला. घरातले सगळे झोपले होते, पण मी पहिल्यांदा रिझल्ट लागला, माझ्या भावानं मला उठवलं, बा दादा रिझल्ट लागलाय. मी उठलो, पहिल्यांदा आईला सांगितलं, आई मी तलाठी झालोय. खरं अक्षरशः आईच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. वडील सुद्धा उठले व सर्वजण एकदम आनंदात, प्रत्येकाचा आनंद गगनात मावत नव्हता.
बघा विद्यार्थी मित्रांनो, रात्रीच्या 12 वाजता रिझल्ट लागला तरी सुद्धा एका विद्यार्थ्याला असे माहीत असतं की आपला रिझल्ट हा पॉझिटिव्हच येणार आहे. असे विद्यार्थी रात्रीच्या 12 वाजेपर्यंत सुद्धा रिझल्टची वाट बघत असतात, लक्षात ठेवा. म्हणजे ज्या दिवशी रिझल्ट लागणार आहे त्या दिवशी तो पिरियड असतो ना, अतिशय सुंदर असा, म्हणजे एक वेगळंच चैतन्य असतं अंगामध्ये. सर खरंच आता मला एक विचारायचं आहे की रिझल्ट लागला तुमचा, तुम्ही पास झाला, पण ह्याच्या पाठीमागं तुमच्या फॅमिलीचं बरंच श्रेय असणार आहे, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. तुम्ही अभ्यास केला, तुम्ही स्ट्रगल केला किंवा तुम्ही कष्ट घेतलं आणि तुम्ही ते यश खेचून आणलं, पण या यश खेचून आणण्यामागं तुमच्या फॅमिलीचं, म्हणजे तुमचे भाऊ असतील, बहीण असतील, तुमचे आई वडील असतील किंवा तुमचे नातेवाईक असतील, त्यांच्याबद्दल थोडंसं मला सांगितलं तर बरं होईल.
तर या यशामध्ये माझ्या सर्वच कुटुंबाचा नक्कीच वाटा आहे. आई वडिलांचा खूप मोठा हातभार मला लागला. त्यांनी मला कायम सपोर्ट केला. तू तू अभ्यास कर, इकडं काय काम बिम करू नको, अभ्यासावर पूर्ण लक्ष दे, तुला त्याच्यातच करिअर करायचं आहे. आणि त्यांनी मला प्रत्येक पूर्ण मदत केली. आणि त्याचबरोबर जगताप सरांचं, आपले चाणक्य नीतीचे जगताप सर यांच्या लायब्ररीत सुद्धा मला अभ्यासाला खूप फायदा झाला मला. मी सातारा आजारी पडल्यामुळे सातारा लायब्ररी सोडून आलो मी जरा, तब्येत बरी नसल्यामुळे. नंतर इथं चाणक्य नीतीला लायब्ररीला जॉईन झालो मी आणि तलाठीच्या पेपरच्या वेळेस 2-3 महिने मी तिथंच अभ्यास केला होता.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला आमच्या लायब्ररीचा फायदा झाला असं म्हणायचं थोडक्यात.
हो, नक्कीच सर.
तर सर खरंच मला नाही एक गोष्ट कळत नाहीये की तुम्ही एवढ्या म्हणजे परिस्थितीतून तुम्ही आजारी होतात पहिले, म्हणजे एक्झामच्या अगोदर, त्याचबरोबर तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड, म्हणजे तुम्हाला घरी अभ्यासाला टाइम भेटत नसेल, बरोबर आहे.
हो. नव्हता.
तुम्ही लायब्ररीत किती तास बसत होता?
तर मी तिथं लायब्ररीत आल्यानंतर माझं शेड्यूल असं असायचं की सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 10चं माझं शेड्यूल असायचं. पण त्यातनं दुपारी 1 तास जेवायला जाणे, संध्याकाळी 1-1.5 तास जाणे किंवा दुपारी चहा नाश्ता अशा गोष्टी होऊन किंवा थोडी अर्धा पाऊण तासाची मित्रांनी झोप पण नक्कीच घेतली पाहिजे. मेंदू तेवढाच रिफ्रेश होतो, ताजातवाना होऊन पुन्हा आपल्या वाचनाला अभ्यासाला जोर लागतो. त्याच्यामुळं एवढं शेड्यूल जरी असलं तरी माझा कमीत कमी 8 ते 10 तासाचा रेग्युलर स्टडी होत होता.
बरं, मला सांगा तुमच्या यशामध्ये तुमचे आई वडील किंवा तुमचे गुरु कोण जे काय असतील गुरु, ते त्यांचं थोडक्यात काय श्रेय आहे?
आई वडिलांचं नक्कीच श्रेय आहे माझ्या यशात, खूप मोठा त्यांचा वाटा आहे. त्यांनी मला कायम सपोर्ट केला, त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत येऊ शकलोय. त्यांनीच मला घडवलंय आणि त्यांचंच माझ्या डोळ्यापुढं कायम चित्र उभं असायचं. आपण जर अभ्यास केला नाही, आपण यश मिळवलं नाही तर त्यांना आयुष्यभर अशीच वणवण करावी लागू शकते. त्यामुळे मला खूप मोठा एक ही मिळाला आणि माझे सर्व गुरु आहेत त्यांचं सुद्धा मी खूप खूप आभारी आहे. त्यांच्यामुळे सुद्धा मला इतकं मोठा होण्यात यश आलेलं आहे.
म्हणजे तुमच्या यशामध्ये तुमच्या गुरूंचं सुद्धा तेवढंच श्रेय आहे जेवढं तुमच्या आई वडिलांचं आहे.
हो.
तुमचे आई वडील कष्ट करतात आणि तुमच्या गुरूंनी तुमच्यावरती तुमचं यशामध्ये तुम्हाला यशस्वी करण्यामध्ये सुद्धा त्यांचं कष्ट आहे, लक्षात ठेवा, बरोबर आहे.
हो हो.
बरं, तुम्ही मला सांगा, तुम्ही आता ही पोस्ट आहे, ही पोस्ट तुम्ही जॉईन करणार आहात, बरोबर आहे. त्याचबरोबर तुम्ही त्या पोस्टला पॅरलल अजून कुठले एक्झाम देणार आहात?
तर आता खरं तर ही तलाठी पोस्ट जी माझी निघालेली आहे ही कशी निघाली ह्याच्या मागचं कारण असं आहे की मी MPSC राज्यसेवा कंबाईन ह्याचाच माझा रेग्युलर स्टडी चालू होता. त्याच्यामुळे तलाठी भरतीचे पेपर मला सोपे गेले. त्याच्यामुळे वरचा अभ्यास असला तर कायम कधी पण फायदा होत असतोय. आणि ह्या अभ्यास करताना मी मागच्या कंबाईन 2022ची मेन्स दिलेली आहे, कंबाईन 2023ची मेन्स दिलेली आहे व 2022ची राज्यसेवा प्रिलिम्स पण माझी एका मार्काने हुकलेली आहे. पण मी प्रयत्न सोडणार नाही. माझा राज्यसेवा प्रिलिम्सचा येणाऱ्या अभ्यास सुरूच आहे व
धन्यवाद सर. तुमचं हे जे मार्गदर्शन आहे ते आमच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा तमाम महाराष्ट्रातल्या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श राहील डोळ्यासमोर. तुम्ही MPSC राज्यसेवेचा अभ्यास करत करत कंबाईनच्या 2 मेन्स दिलेले आहेत. MPSCची राज्यसेवा तुमची एका मार्काने हुकलेली आहे.
PSIच्या इंटरव्ह्यूला पण आहे 2023च्या.
PSIच्या इंटरव्ह्यूला सुद्धा आहे सर. 2023ची PSIची इंटरव्ह्यू लक्षात घ्या, म्हणजे कदाचित सरांना PSIची पण पोस्ट मिळू शकते येणाऱ्या काळामध्ये.
मला PSI mains 2023 मध्ये 20 मार्काचं लीड आहे कट ऑफपेक्षा. त्याच्यामुळे मी ग्राउंड इंटरव्ह्यूची व्यवस्थित जर तयारी केली तर नक्कीच मला PSI ही पोस्ट मिळू शकते.
बघा, सरांनी जे कट ऑफ लागलेला आहे, जे ओपन जनरलचा कट ऑफ असतो त्याच्यापेक्षा 20 मार्क्स एक्स्ट्रा घेतलेले आहेत म्हणजे मेन्सला.
मेन्स.
म्हणजे लक्षात घ्या की त्यांनी जर व्यवस्थित ग्राउंड केलं तर त्यांचं व्यवस्थित ग्राउंड झालं, ते करणारच आहे, त्यात काही शंका नाही आहे. ते जर व्यवस्थित झालं किंवा इंटरव्ह्यू व्यवस्थित झाला त्यांचा तर ते भावी PSI म्हणून आपल्यासमोर पुन्हा येणार आहेत, लक्षात ठेवा. आणि आपल्या अकॅडमीचे एक स्टुडंट म्हणून, आपल्या अकॅडमीचे एक विद्यार्थी म्हणून ते पुन्हा एकदा आपला सत्कार स्वीकारण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत आणि तशा आपल्या शुभेच्छा आहेत त्यांना, हे लक्षात ठेवा.
हो, नक्कीच नक्कीच सर. हो.
तर सर, मला काय म्हणायचं आहे की तुम्ही जे मार्गदर्शन केलं ते अतिशय आमच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा तमाम महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी एक मैलाचा दगड ठरणार आहे, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे काय होणार आहे की तमाम महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत, जे गरीब परिस्थितीतून शिकतायत, बघा मी पुन्हा एकदा जबाबदारीनं वाक्य वापरतोय की जे गरीब परिस्थितीतून शिकतायत त्यांनी कधीही परिस्थितीचा बाव करता कामा नये. हे सरांकडे बघून आपल्याला कळतं की अतिशय स्ट्रगल करून, संघर्ष करून सरांनी आजपर्यंत कंबाईनच्या 2 मेन्स PSI इंटरव्ह्यूला आहेत, त्याचबरोबर तलाठी 22वी रँक घेतली त्यांनी, जवळजवळ 22वा रँक, आणि ते पण वयाच्या 23व्या वर्षी.
वय 23 आहे.
म्हणजे विचार करा, परिस्थिती आपल्या यशाच्या आड कधीच येत नसते, लक्षात घ्या. तर सर, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप आभार आहे की तुम्ही आमच्या या प्लॅटफॉर्मवरती येऊन भेट दिली. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या भावी वाटचालीसाठी आमच्या चाणक्यनीति गुरुकुल अकॅडमी आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र म्हसवड आणि चाणक्यनीती लायब्ररीच्या वतीनं आणि तमाम महाराष्ट्रातील MPSC करणाऱ्या, राज्यसेवा करणाऱ्या, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्याच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. तर धन्यवाद.
धन्यवाद.